Pachora तालुका सहकारी शिक्षण संस्था संचलित श्री गोसे हायस्कूल Pachora इथे मुख्यमंत्री माझीशाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत विद्यार्थ्यांनी बाल संसद सभेचं आयोजन केलं होतं. संकुल समन्वयक कुमार राजेश रंजन यांनी बाल संसद प्रशिक्षणामध्ये सांगितलं की विद्यार्थ्यांमध्ये जीवन कौशल्याचा विकास करणं, नेतृत्व गुण, निर्णय घेण्याची क्षमता विकसित करणं, विद्यालयातल्या घडामोडींमध्ये सहभाग घेणं, विद्यालय आनंददायी, सुरक्षित आणि स्वच्छ ठेवण्यासाठी बाल संसदेची स्थापना केली जाते. विद्यालयातल्या विद्यार्थ्यांना संसद म्हणजे लोकशाही मार्गाने चालणाऱ्या देशाचा अथवा राष्ट्राचं एक विधिमंडळ आहे. संसदेत कायदे मंजूर करणं, धोरणे ठरवणं, देशातल्या विविध विषयांवर चर्चा करणं, संसदेत अध्यक्ष, प्रधानमंत्री, शिक्षणमंत्री, क्रीडामंत्री, पर्यावरण मंत्री, स्वच्छता मंत्री असे एकूण चौदा सदस्य भाग घेतात. बालसंसदेत मुलांनी मुलांसाठी आणि मुलांद्वारे चालवली एक समावेशी आणि लोकतांत्रिक संस्था आहे. शाळेतले काही प्रश्न कसे सोडवायचे, त्यासाठी काय करावं लागेल, निर्माण झालेल्या समस्यांची मागणी कोणाकडे करायची अशा अनेक बाबी शिकायला मिळाल्या. या कार्यक्रमाप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका प्रमिला वाघ, शाळेचे उपमुख्याध्यापक एन आर पाटील, शाळेच्या पर्यवेक्षिका अंजली गोहिल आणि ज्येष्ठ शिक्षक अरुण कुमावत, वैशाली कुमावत, कला शिक्षक प्रमोद पाटील हे शिक्षक उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेतले सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं आहे. Bhikan Patil, Star Maharashtra News, Pachora. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.